खोपोली नगरपालिकेत दिलीप सोनावणे यांच्यासारखा झुंजार कामगार नेता होणार नाही, शोकसभेत सोनावणे यांना श्रद्धांजली. खोपोली नगरपालिकेतील सफाई कर्मचारी ते अधिकाऱ्यापर्यंत कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी तन मन धनाने अहोरात्र मेहनत घेणारे कामगार नेते दिलीप सोनावणे यांचे नुकतेच निधन झाले. नगर परिषदेच्या सभागृहात त्यांच्या शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. सोनावणे यांनी कामगारांसाठी केलेल्या कार्याची माहिती सांगत उपस्थित मान्यवरांनी सोनावणे यांना श्रद्धांजली वाहिली. शोकसभा कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील होते. या प्रसंगी उपमुख्याधिकारी गौतम भगळे, कामगार नेते दादा जगताप, ॲडव्होकेट ठाकूर, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक किशोर पानसरे, फेडरेशनचे संतोष पवार, राष्ट्रवादी महिला काँग्रेस शहर अध्यक्ष सुवर्णा मोरे, सोनावणे यांचे पुत्र आकाश सोनावणे, पत्नी आणि परिवार, तसेच रत्नागिरी, रायगड, रोहा येथील कामगार प्रतिनिधी, खोपोली नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आज कर्मचारी जरी असला तरी अतिशय जवळचा मित्र आणि त्याच्या अंत्यविधीला देखील मी रात्री मुंबईवरून पावणे बारा, साडे अकरा, पावणे बाराला पोहोचलो त्या ठिकाणी. आणि म्हणूनच या ठिकाणी आज त्यांचे गेल्यानंतर जी उणीव आमच्या ह्या कर्मचाऱ्यांमध्ये आणि ह्या नगर परिषदेमध्ये ही कायमस्वरूपी राहणार आहे. कारण ज्यावेळेस या युनियनची स्थापना झाली त्यावेळेस दिलीप हा खूप हिरिरीने ह्या ठिकाणी संघटनेसाठी काम करत होता. आणि त्यावेळेस मी पाहिलं नगराध्यक्ष असताना म्हणजे दिलीपची जी काही तळमळ होती, एक यशवंतनगर या ठिकाणी राहणारा हा आमचा स्नेही, एक अतिशय जवळचा मित्र आणि आज आनंद नायडू या ठिकाणी आहेत. अतिशय सख्य मैत्री असल्यासारखा दिलीप आमच्यामध्ये कायमचा वावरायचा. आणि दिलीप गेल्यानंतर नक्कीच यशवंतनगर असेल, संपूर्ण शिलफाटा परिसर असेल किंवा खोपोली शहरामध्ये असेल, जी काही शोककळा आमच्या ह्या कर्मचाऱ्यांमध्ये नव्हे तर संपूर्ण शहरावरती ही शोककळा पसरलेली. आणि दिलीप जाण्याने ही नक्कीच त्याची प्रेरणा घेऊन इतरही कर्मचारी नक्कीच त्या पद्धतीने इथं राहिलेल्या ज्या काही उणीवा असेल ते भरून काढण्याचं काम करतील, एवढंच मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि दिलीप सोनवणे यांचं दुःख आज जे काही झालं आहे आपल्या संपूर्ण त्यांच्या कुटुंबावरती दुःख पेलण्याची शक्ती, ताकद या कुटुंबाला ईश्वरदेव ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि त्यांना मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने, आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी त्यांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो.
त्या परिवारावर जी पोकळी आली ती तर भरून निघणार नाही, पण त्यांच्या कुटुंबावर जी पोकळी आली त्या पोकळीमध्ये ती भरून काढण्यासाठी आमच्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी तसेच आमच्या संघटनेचे सर्व सदस्य आणि कर्मचारी हे कायमस्वरूपी आपल्या पाठीशी असतील अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
जन्म आणि मृत्यू यांच्यामधला जो कार्यकाळ आहे तो असतो आपला जीवन. त्या जीवनामध्ये आपण काय करतो त्या सगळ्यात महत्त्वाचं घडतं. त्यामध्ये आपण जे कार्य करतो त्या कार्यामधनं आपली प्रतिमा समाजापुढे येते. दिलीप भाऊ नगरपालिकेत लागून तीस वर्ष झाले, पण ते जेव्हा आले यशवंतनगरमध्ये तर आपण जेव्हा कार्य करतो, आपण सामाजिक घटक जेव्हा असतो किंवा धार्मिक घटक असतो किंवा राजकीय असतो किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये असतो, सर्व क्षेत्रामध्ये आपण काम करत असतो. दिलीप भाऊ ज्या परिसरामध्ये राहत होते तर तेव्हा तो परिसर हा जसा भारत देश आपण बोलतो तिथं सर्व समाज घटक तिथं राहत होते, त्या घटकामध्ये त्यांनी प्रथम काम केलं. नंतर ज्या समाजामध्ये जे येतात त्या भारतीय बौद्ध महासभेचे त्यांनी अध्यक्षपद भूषवलं. ज्या ज्या क्षेत्रामध्ये ते गेले त्या त्या क्षेत्रात त्यांनी त्यांचं नेतृत्व त्यांनी दाखवून दिलं, कारण त्यांच्याकडे एक कर्तृत्व पण चांगलं होतं, नेतृत्व वक्तृत्व पण चांगलं होतं, असे आपले दिलीप भाऊ होते. नंतर ते नगर परिषदेच्या सोसायटीचे पण अध्यक्ष झाले आणि नंतर कामगारांच्या संघटनेचे अध्यक्ष झाले. भारतीय कामगार कर्मचारी संघटनेच्या अध्यक्ष मागील चार पाच वर्ष ते आपले होते. खोपोली नगर परिषदेमध्ये भाई जगतापांच्या नेतृत्वाखाली जी युनियन आली दोन हजार अकरा पासून, साहेब आपण मागाशी तो विषय काढला सानुग्रहांचा, भाई जगतापांची युनियन लागल्यानंतर कधी सानुग्रहामधले पैसे कट नाही झाले. पूर्वीची संघटना होती, त्या संघटनेच्या माध्यमातून जेव्हा जे ठराव झाले त्यावेळेचा तो पाठीमागचा बॅकलॉग आहे तोच आता आपण त्याच्या लढाई देतो. पण जेव्हा आमची युनियन आली भाई जगतापांची नेतृत्वाखालची, त्यानंतर कधी एक रुपयाही कट झाला नाही आणि नगरपरिषदेकडनं कुठल्याही कामगारांवर कुठलाही अन्याय किंवा कुठली शोकेस नोटीस निघाली नाही. समंजसपणाने मुख्याधिकारी जे पण असतील, आता पंकज साहेब पाटील साहेब आहेत, पूर्वी जे होते, समंजसपणाने टेबलवर बसून आम्ही चर्चा करून सगळ्या विषयी मार्गी लावला. पण दिलीप भाऊंच्या जाण्यानंतर जी पोकळी निर्माण झाली साहेब, त्यामध्ये एक गोष्ट खंत व्यक्त करण्यासारखी आहे की आपला मेडिक्लेमचा जो विषय तो जो जर मार्गी लागला तर आज कामगारांवर जी मनापासून भीती वाटते की एखादा आजार निर्माण झाला आणि हॉस्पिटल जायचं झालं तर जो खर्चाची गोष्ट असते तर ती गोष्ट त्यांना अर्धांजली आपण वाहू शकतो. ती मेडिक्लेमचा विषय आपण तत्काळ तो मान्य केला, त्याला मंजुरी दिली तर ती खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली होऊन जाईल. आणि काही अर्थाने ज्यांना जो आजार झाला होता त्या आजारामध्ये माणूस भविष्यात फार पुढे जाऊ शकलो असता, पण जो खर्चाचा बोजा आहे त्या त्याचा धक्का बसून ते त्यांना हृदयविकाराचा झटका आला. आजाराच्या ह्याच्यामध्ये नाही गेले पण हृदयविकाराच्या झटक्यामध्ये ते गेले. तरी भविष्यात जर आर्थिक टंचाई असेल तर त्या गोष्टींनी त्यांचा हे झाला तर आपण ते लक्ष द्यावा मुख्याधिकारी साहेबांनी. दिलीप भाऊंच्यामुळे आमच्या कामगारांवर किंवा आमच्या सगळ्यांवर जी दुःखाचं पोकळी निर्माण झाले त्यांचं नेतृत्व निर्माण होणार नाही.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.